येवती गावाला अनेक वर्षांपासून महाप्रसादाची परंपरा लाभलेली आहे. या परंपराचे गावातील बहुतांश मंडळे अजूनही जतन करत आहेत. यातूनच सनी स्पोर्ट्स झांज पथक येवती यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही महाप्रसादाचे नीटनेटके नियोजन करण्यात आले. स्थानिक समुदायाला एकत्र येऊन आनंद साजरा करण्याची संधी देणाऱ्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमात गावातील सर्वच नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे, म्हणजेच दातृत्व घ्यावं. त्यामुळेच खरा अर्थ या पथकाने केलेल्या महाप्रसादाच्या आयोजनांमधून दिसून आला. सनी स्पोर्ट्स झांज पथक येवती मंडळाची स्थापना 1988 साली झाली, पण खऱ्या अर्थाने 1997 पासून या मंडळाने गणेश उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. या उत्सवात स्थानिक समुदाय नेहमीच मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सहभाग नोंदवतात आणि अजूनही येवती गावात गणेश उत्सवातील महाप्रसादाच्या या परंपरेचे स्थानिक मंडळांकडून जतन केले जाते. याबद्दल त्यांना गावकऱ्यांकडून कौतुकाची थाप भेटते. स्पीड न्यूज 24साठी दिव्या कांबळेसह ज्योती भास्कर.
सनी स्पोर्ट्स झांज पथक या मंडळाची स्थापना 1988 साली झाली. पारंपरिक पद्धतीनं आज तागायत या मंडळाच्या माध्यमातून बरेचसेच उपक्रम राबवले गेले. काही वेळा रक्तदान शिबिर पण घेण्यात आलेलं होतं. सन 2000पासून या उत्सवाच्या निमित्तानं गणेश चतुर्थी आणि या कालावधीमध्ये गौरी गणपती विसर्जन हा एक दिवस असा घेतलेला आहे. या दिवशी सर्व ग्रामस्थांना, गावच्या सर्व लोकांना महाप्रसादाचे वाटप केले जाते.
नमस्कार. सनी स्पोर्ट्स झांज पथक येवती यांच्या वतीने आज महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. या मंडळाचा इतिहास जर पाहिला तर 1988 साली या मंडळाची स्थापना कैलासवासी संदीप मानकू पाटील यांनी केली. त्यानंतर शैक्षणिक तसेच सामाजिक उपक्रम राबवत या मंडळाने 1997 साली प्रथमतः गणेश उत्सवास सुरुवात केली. त्यावेळी एकदम छोट्या पद्धतीने, साध्या पद्धतीने गणेश उत्सवाला सुरुवात करून 1999 ते 2000 पासून आमच्या मंडळाने महाप्रसादाला सुरुवात केली. अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम आणि गणपतीचे विसर्जनाचे.
भव्य आकर्षण अशा पद्धतीने या मंडळाने जवळजवळ 25 वर्षे या येवती गावामध्ये आपलं स्वतःच स्थान निर्माण केलेलं आहे.